आदिवासी पेसा सतरा संवर्ग पदांच्या पदभरतीच्या मागणीसाठी गेल्या एकवीस दिवसांपासून नाशिक येथे सुरू असलेल्या उपोषणास आदिवासी विद्यार्थी बसले असून त्याची सरकारने कोणत्याच प्रकारची दखल घेतली नसल्यामुळे आज महाराष्ट्रातील तेरा जिल्ह्यात एकाच वेळी रास्ता रोको आंदोलन केले. मुरबाड तालुक्यातील आज कल्याण नगर हायवे मोरोशी येथे सकाळी अकरा वाजता सर्व आदिवासी समाज बांधवांच्या वतीने रास्ता रोको आंदोलन करण्यात आले. यावेळी अनेक वक्त्यांची भाषणे झाली. पेसा भरती लवकरात लवकर करा, नाही तर संपूर्ण गावबंदी केली जाईल असा इशारा शासनाला देण्यात आला. यावेळी मुरबाड तहसीलदार देशमुख यांनी निवेदन स्वीकारले व हे निवेदन आजच राज्यपाल, मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्री यांना दिले जाईल असे सांगितले. पुढे रास्ता रोको आंदोलन थांबवण्यात आले.
गेली वीस दिवस या ठिकाणी नाशिक येथे आमचा आदिवासी समाज बांधव उपोषणासाठी बसलेला आहे. पेसा सतरा संवर्गातील पदभरती संदर्भात या ठिकाणी आंदोलन चालू आहे, परंतु शासन दरबारी कुठल्याही पद्धतीचं त्या ठिकाणी दखल घेतले जात नाही. म्हणून आज या ठिकाणी संपूर्ण राज्यभर या ठिकाणी चक्काजाम आंदोलन आम्ही सर्वच आदिवासी बांधव करत आहोत. निश्चित पद्धतीने याकडे शासनाने तात्काळ लक्ष द्यावा, अन्यथा आज समाज या रस्त्यावर उतरून आणि तीव्र पद्धतीचं आंदोलन या ठिकाणी छेडेल असा इशारा या ठिकाणी शासना दरबारी आहे.
Video reporter Bharat Dalvi, K T V news, Murbad.
आपल्या परिसरातील बातम्या आमच्यापर्यंत पोहोचवण्यासाठी स्क्रीनवर दिलेल्या क्रमांकावर संपर्क साधू शकता. दूरध्वनी क्रमांक nine eight three three two three five zero double one. त्याचप्रमाणे अधिक माहितीसाठी स्क्रीनवर दिलेल्या के टी व्ही न्यूजच्या ईमेल I डीवर देखील संपर्क करता येईल.